मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा आणि त्याचबरोबर ती प्रत्येक परीक्षा, ज्या पण परीक्षेत गणित हा विषय येतो त्याच्यासाठी आपण गणित विषयाची सिरीज चालू केलेली आहे. आणि आतापर्यंत आपण सात क्लास कंप्लीट केल्या, ज्याच्यात आपण पूर्णच्या पूर्ण बेसिक मॅथ हे जे काही बेसिक मॅथचे जे काही टॉपिक असतात ते पूर्ण टॉपिक कंप्लीट केले. म्हणजेच बेसिक मॅथचे म्हणजेच काय, हे जे टॉपिक असतात हे याच्यातून तर प्रश्न तुम्हाला येतातच, पण जे इथून पुढचे जे टॉपिक राहतील, जे काही घटक राहतील त्याच्यातले प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे घटक चांगलं येणं गरजेचं आहे, म्हणजे या टॉपिकचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आजचा जो आपला क्लास असणार आहे तो असणार आहे बेसिक मॅथचा शेवटचा क्लास. म्हणजे आतापर्यंत जे सात क्लास झाले त्याचबरोबर ही आजची क्लास पकडून हे एकूण आठ क्लास हे पूर्णच्या पूर्ण बेसिक मॅथचे क्लास असणार आहेत. मग या बेसिक क्लासमध्ये तुम्ही काय काय शिकले, तर सर्वात पहिले तुम्ही संख्या म्हणजे काय ते शिकले, त्याच्याचबरोबर बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार कसा करायचा ते पण शिकले, कसोट्या कोणत्या असतात त्या कसोट्या कशा वापरायच्या ते शिकले, त्याच्याचबरोबर तुम्ही अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार करणं शिकले. आणि त्याच्यानंतर एक सर्वात स्पेशल क्लास आपण घेतली होती ज्याच्यावर ज्याच्यात आपण पाहिलं होते की एक पासून एक हजार पर्यंत कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा काही सेकंदात. आणि त्याच्यानंतर आता आजची जी क्लास असणार आहे या क्लासमध्ये आपण शिकणार आहेत एक तर आपलं राहिलं काय रोमन संख्या, म्हणजे रोमन संख्येवरून पण तुम्हाला प्रश्न येतात, आणि त्याचबरोबर काही परिमाप, परिमाप म्हणजेच काय आपण म्हणू शकतो त्याला, तुम्हाला काही मेजरमेंट दिलेले असतात, म्हणजेच काय तर युनिट कन्व्हर्जन, त्याला आपण म्हणतो युनिट कन्व्हर्जन. हा एक टॉपिक राहतो जो की आपल्याला बेसिक मॅथ मध्येच असतो, त्याची सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, कारण प्रत्येक टॉपिक मध्ये आपल्याला असे काही गणित दिलेले असतात जिथं आपल्याला सेंटीमीटरचं मीटरमध्ये करावं लागतं, मीटरचं सेंटीमीटरमध्ये करावं लागतं, किलोग्रामचं ग्राममध्ये, त्याच्यानंतर डेकाग्राममध्ये, डेसीग्राममध्ये, अशा पद्धतीचे वेगवेगळे कन्व्हर्जन आपल्याला दिलेले असतात. ते कन्व्हर्जन करूनच आपल्याला ते गणित सोडवता येत असतं. मग त्यासाठी आपल्याला ते कन्व्हर्जन कशा पद्धतीने केल्या जातात आणि त्याची किती व्हॅल्यू असते, म्हणजे जसं की एक किलोग्राम, एक किलोग्राम म्हणजे किती ग्राम, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर, हे असे वेगवेगळे कन्व्हर्जन असतात. हे कन्व्हर्जन आपल्याला आले पाहिजे. हे सगळे आपण या ठिकाणी आजच्या क्लासमध्ये शिकणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. तर जसं की तुम्ही पाहू शकता आजचा जो आपला पहिला टॉपिक आहे, म्हणजे आज आपण दोन टॉपिक कंप्लीट करणार आहे, त्याला काही जास्त टाइम लागणार आहे आणि तेही त्याच्यातही महत्वाचं आहे. जे काही कन्व्हर्जन असतात ते तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही, म्हणजे त्या व्हॅल्यू ज्या असतात त्या व्हॅल्यू तुमच्या जास्त लक्षात राहत नाहीत. मग त्यासाठी आपण काही ट्रिक याचा वापर करून ते सर्वच्या सर्व कन्व्हर्जन एका ट्रिकनं ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करणार. म्हणजे त्या ट्रिक शिकल्याच्या नंतर कोणतंही कन्व्हर्जन तुम्हाला विचारलं तर त्या ट्रिक शिकल्याच्या नंतर ते तुम्ही सांगणार. तर त्यासाठी आता आपण सर्वात पहिले आपण आता पाहू की नेमकं रोमन संख्या काय असतात, रोमन संख्या कशा वापरल्या जातात. जसे की तुम्ही आता लिहिलं असेल कधी, समजा तुम्ही ज्यावेळेस पण पॅरेग्राफ लिहिता, एखादा मेन पॉईंट लिहिता, त्यावेळेस समजा जसं की आता एक नंबर दिला, या ठिकाणी एक नंबर दिला, तर त्याच्यानंतर तुम्ही इथे एक दोन एक दोन तीन अशा पद्धतीचे काही डिजिट म्हणजेच काही अंक त्या ठिकाणी वापरता आणि यालाच आपण म्हणतो रोमन संख्या. तर हे काय एक रोमन संख्या आहे, रोमन अंक येतात. तर हे कसे वापरतात आणि याची व्हॅल्यू किती असते ते आपण या ठिकाणी पाहणार आहे.
तर ते कोणकोणते पाहणार आहेत, जे मेन असणार तेच पाहणार. मग त्या सर्वात पहिले आपल्याला माहिती पाहिजे की नेमकं एक कसा लिहितात, त्याच्यानंतर दोन कशी लिहितात, तीन कशी लिहितात, चार, पाच अशा दहा पर्यंत आपण शिकणार. नंतर दहाच्या नंतर वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, त्याच्यानंतर दोनशे, तीनशे, पाचशे, त्याच्यानंतर हजार, असे काही मेन मेन संख्या राहणार आहेत ज्या की आपण या ठिकाणी पाहणार. तर सर्वात पहिले आपण पाहू आता एक कसा लिहितात. एक कसा लिहिणार रोमन अंकात, एक, दोन, तीन, चार, पाच, एवढे जर एवढं जर पाहायचं म्हणलं अगोदर सर्वात पहिले एक कसा लिहितात तर एकतर अशा पद्धतीचा एक लिहितात, अशा पद्धतीत लिहितात रोमन संख्येत एक. दोन कसे लिहिणार तर दोन लिहिणार अशा पद्धतीनं. तीन कसे लिहिणार तर तीन लाईन, म्हणजे एक लिहायचं तर एक लाईन, दोन लिहायचे तर दोन लाईन, तीन लिहायचे तर तीन लाईन. याला आपण आय पण म्हणू शकतो. एक आय म्हणजेच एक, दोन आय म्हणजे दोन, तीन आय म्हणजेच तीन. पण आता चार आयला आपण चार आय घेऊ शकत नाही, म्हणजेच या ठिकाणी चार लाईन आपण घेऊ शकत नाही. फक्त किती जास्तीत जास्त कोणताही असो, आय असो, सी असो, डी असो, एल असो, एम असो का एक्स असो का व्ही असो, फक्त आपण किती वेळेस घेऊ शकतो ते डबल डबल फक्त तीन वेळेस. म्हणजे त्याचे जे रिपिटेशन होणार ते फक्त तीन वेळेस होऊ शकतं, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. मग या ठिकाणी आपण चार ते घेऊ शकत नाही, मग चार कसे लिहायचे तर याच्यात काय करणार आपण चार लिहायच्या अगोदर आता आपण पाच लिहू. म्हणजे पाच नेमके काय असतात तर पाच असतात अशा प्रकारे व्ही, व्ही म्हणजेच काय पाच, आय म्हणजेच काय एक, दोन आय म्हणजे दोन आय असतील तर दोन, तीन आय असतील तर तीन. आता चार आणि पाच सहा कशी लिहायला लिहिणार, या ठिकाणी सहा, सात, आठ, नऊ आणि या ठिकाणी दहा. एवढे जर पाच झाला तर पाच वरूनच आपण चार आणि सहा काढणार. कसं, जर पाचच्या अगोदर आय असेल तर याचा अर्थ पाच मधून एक कमी म्हणजेच किती चार, म्हणजे एक कमी किती मधून तर पाच मधून हे झाले चार. आता मायनस मागच्या साईडला असेल तर ते मायनस राहणार, पुढच्या साईडला असेल तर ते प्लस असणार. या ठिकाणी एक व्ही आणि एक लाईन म्हणजेच काय झाले सहा. आता याच्यावर अशी लाईन नाही मारत, डायरेक्टली लाईन देणार. त्याच्यानंतर आता सात जर लिहायचे तर आता तुम्हाला सांगितलं होतं की एक लाईन आपण जास्तीत जास्त किती वेळेस रिपीट करू शकतो, तीन वेळेस. मग या ठिकाणी पाच, सहा आणि सात दोनदा रिपीट होऊ शकते. त्याच्यानंतर पाच, सहा, सात आणि आठ तीन वेळेस ती रिपीट होऊ शकते. पण आता दहा कसे, नऊ कसे लिहिणार, आता नऊ लिहायचे आणि नऊ लिहिण्यासाठी आपण काय करणार, सर्वात पहिले दहा लिहिणार आणि दहा म्हणजेच एक्स. आपल्याला हे माहिती पाहिजे की पाचला व्ही म्हणतात आणि दहाला एक्स म्हणतात. आता एक्सच्या मागचा एक अंक नऊ, तर नऊ कसे लिहिणार तर त्याच्यातून एक कमी म्हणजे झाले नऊ. आता अकरा बारा कसे लिहिणार तर या जशा पद्धतीने पाचच्या पुढे लिहिलं तसं या एक्सच्या पुढे एक, दोन, तीन अशा पद्धतीने आपण अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा लिहू शकतो. आता चौदा कशी लिहिणार, परत एकदा या ठिकाणी पाहू आपण. अकरा कशी लिहिणार, सर्वात पहिले अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा एवढे जर झालं लिहायचं म्हणलं तर सर्वात पहिले आता एक्स देणार म्हणजे दहा होणार आणि एक ऍड करणार म्हणजे त्याच्या समोर एक येणार, हे झाले अकरा. बारा लिहायचे तर एक्स त्याच्या समोर दोन म्हणजे झाले बारा, एकच्या समोर तीन म्हणजे झाले तेरा. आता एक्सच्या समोर चार तर देऊ शकत नाही आपण, मग कसं करणार, मग त्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे सर्वात पहिले हे दहा आणि हे पाच. मग आता चार तरी तरी दिलेले आहेत, मग हे चार घेणार आपण, हे झाले एक्स म्हणजे दहा आणि हे झाले चार, याचा अर्थ हे झाले आता चौदा. त्या अशा पद्धतीने आपण पंधरा पर्यंत बघितले. त्याच्यात आपल्याला माहिती पाहिजे की एकला आय म्हणतात, त्याच्यानंतर पाचला व्ही म्हणतात आणि दहाला एक्स म्हणतात. बाकीचे तर आपण इझिली काढू शकतो. त्याच्यानंतर आता पाहू आपण पन्नास म्हणजे मेन म्हणजेच काय पन्नास कसे लिहिणार. मग आता पन्नासला कसं लिहिणार, तर या ठिकाणी पन्नास जर लिहायचं म्हणलं तर पन्नासला आपण लिहितो कॅपिटल एल. पन्नास म्हणजेच काय कॅपिटल एल. साठ जर लिहायचं असेल तर एल आणि एक्स, पन्नास आणि दहा साठ. चाळीस लिहायचे असतील तर एक्सच्या माग एलच्या माग एक्स होणार किती, दहा कमी म्हणजेच चाळीस. त्याच्यानंतर लिहिणार आपण शंभर. शंभर कसे लिहिणार, शंभरला आपण म्हणणार सी. तुम्ही इथे लक्षात ध्या म्हणजे असं लक्षात ठेवू शकता, सी म्हणजे सेंचुरी, सेंचुरी म्हणजेच काय शंभर. त्याच्यानंतर पाचशे, पाचशे कसे लिहिणार, तर पाचशेला आपण लिहितो कॅपिटल डी. पाचशेला काय लिहिणार कॅपिटल डी. आणि शेवटचा आपला तो असणार हजार. हजारला आपण लिहितो कॅपिटल एम. हजारला काय लिहिणार आपण कॅपिटल एम. तर एवढे तुम्हाला अंक माहिती पाहिजेत. काय काय माहिती पाहिजे तुम्हाला याच्यात, रोमन संख्येत तुम्हाला माहिती पाहिजे. आय म्हणजेच एक असतो, त्याच्यानंतर दोन आय म्हणजे दोन, तीन म्हणजे तीन. आता चार लिहिण्यासाठी आपण अगोदर पाचच्या अगोदर एक कमी करणं, पाचच्या मागं लिहिणं म्हणजे एक कमी करणं म्हणजेच काय चार, I V म्हणजे चार, व्ही म्हणजेच काय पाच, सहा म्हणजेच काय पाच आणि एक सहा म्हणजेच व्ही, त्याच्या समोर एक, दोन दिले की सात, तीन दिले की आठ, आणि एक्सच्या मागे एक लाईन दिली म्हणजेच नऊ आणि एक्स म्हणजेच दहा. त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा माहिती पाहिजे एक्स व्ही, पन्नास माहिती पाहिजे एल, त्याच्यानंतर शंभर माहिती पाहिजे सी आणि पाचशे म्हणजेच डी आणि त्याच्यानंतर एक हजार म्हणजेच असणार एम. हे झाले आपले रोमन संख्या. त्याच्यात काही जास्त डोकं लावण्यासारखं काही नव्हतं, फक्त एवढे तुम्हाला अंक माहिती पाहिजे. त्याच्यात तुम्हाला डायरेक्टली अशा पद्धतीचे काही प्रश्न देऊ शकतात, जसं की तुम्हाला म्हणलं सी गुणाकारात डी छेदात एम प्लस इकडे दिलं काय घेणार इकडे आपण डी एक्स दिलं एल. अशा पद्धतीने जर काही संख्या दिल्या तर याचा तुम्हाला बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार अशा तुम्हाला तिथे समीकरण दिलं जाऊ शकतं आणि ते तुम्हाला सोडवावं लागतं. तुम्ही काय करणार, सीच्या जागी काय करणार, सीच्या जागी तुम्ही शंभर मांडणार, डीच्या जागी तुम्ही पाचशे मांडणार, एनच्या जागी तुम्ही एक हजार आणि एक्स आणि एलच्या जागी तुम्ही काय करणार दहा आणि पन्नास अशा पद्धतीचं मांडून त्याला सॉल्व्ह करणार. तर अशा पद्धतीचे काही एक्झाम्पल तुम्हाला त्या ठिकाणी विचारल्या जातात. आता आपण पाहणार आपला आजचा मेन टॉपिक, बेसिक मॅथचा शेवटचा टॉपिक असणार आहे, तो असणार आहे आपला काय असणार आहे युनिट कन्व्हर्जन. तर मराठीत काय म्हणतात आता युनिट, युनिट म्हणजेच काय एकक, म्हणजे कोणती वस्तू आपण कशात मोजतो तर ती एककामध्ये मोजतो, त्यालाच आपण युनिट म्हणतो. त्याचं कन्व्हर्जन करायचं, कन्व्हर्जन करायचं म्हणजेच काय ते ग्रामचं किलोग्राम, किलोग्रामचं ग्राम अशा पद्धतीचे काही त्याचे कन्व्हर्जन आपल्याला दिलेले असतात, ते आपल्याला तिथं माहिती पाहिजे की नेमकं त्याची व्हॅल्यू सारखी कशी करणार आपण. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला दुसरा टॉपिक असणार आहे युनिट कन्व्हर्जन. आता या युनिट कन्व्हर्जन मध्ये आपण कशा कशाचे युनिट पाहणार आहे, तर आपण लेंथचं युनिट पाहणार आहे, म्हणजे लेंथचे एकक, लेंथ म्हणजेच काय लांबी, लांबीचं एकक पाहणार आहे. त्याच्यानंतर लांबीचं एकक काय असतं, आता याचा युनिट काय असतं त्याचं, त्याचं असतं मीटर, पण ते मीटरमध्ये दिलेलं असतं का आपल्याला किलोमीटर पण दिलेलं असतं, किलोमीटरमध्ये पण करावं लागतं, कधी कधी आपल्याला ते सेंटीमीटरमध्ये बी करावं लागतं, कधी कधी आपल्याला ते डेसिमीटरमध्ये बी करावं लागतं. मग अशा पद्धतीने आपण त्याला कसं कन्वर्ट करतात ते त्याच्यात पाहणार, तेही ट्रिकनं.
म्हणजे असं तर आपण डायरेक्टली ते पाठ करू शकत नाही, कारण ते लक्षात राहतच नाही. मग त्यासाठी आपण त्याच्यासाठी काही ट्रिक करणार, ट्रिक बनवणार आणि त्या ट्रिक वरून ते आपण ते लक्षात ठेवणार. आणि तेही फक्त एकच ट्रिक वरून तिन्हीच्या तीनही कन्व्हर्जन. तीनही कोणते? तर लांबीचं तर असणारच लांबी, आणि लांबी झाल्याच्या नंतर द्रव्यमान, द्रव्यमापन, द्रव्यमापन म्हणजेच काय लिक्विडचं कन्व्हर्जन. त्याच्यानंतर असणार ते वस्तुमान म्हणजेच मास, म्हणजे जे काही वस्तुमान असतं, वस्तुमान मोजण्यासाठी आपण काय वापरतो किलोग्राम, याला कसं कन्व्हर्ट करतात ते आपण त्या ठिकाणी त्या ट्रिकनच पाहणार आहे. तर सर्वात पहिले आपण कशाचं घेणार आहे, ते घेणार आहे लांबीचं म्हणजेच लेंथ. तर या ठिकाणी पहिला असणार आहे ते म्हणजेच लेंथ, आणि लेंथचं जे म्हणजेच लांबी, आणि याचं जे एस आय युनिट असतं ते कशात असतं, ते असतं मीटर. याचं एस आय युनिट असतं मीटर. म्हणजेच काय, आता काही आपल्याला मोजत असतं आपण काय म्हणतो kilometre, decimetre, decametre, millimetre, metre, म्हणजे सर्व याच्यात काय तर मीटर येतात, त्याचा एस आय युनिट काय मीटर आहे. मग या ठिकाणी आपण एक ट्रिक ट्रिक बनवणार आणि या ट्रिकनुसार सर्व गोष्टी लक्षात ठेवणार. कशा, सर्वात पहिले ट्रिक काय, तर याच्यासाठी जी ट्रिक असणार आहे ती ट्रिक असणार आहे कल हम दोनों. ट्रिकच देऊन घेतो डायरेक्ट, तुम्ही पहा काय.
असणार आहे. कल हम दोनों कल हम दोनों मंदिर देखने चलेंगे चलेंगे माँ.
ही झाली ट्रिक. आता याच्यात तुम्हाला लेंथचं लांबीचं कोणतंही कन्व्हर्जन दिलं तर ते तुम्ही काही सेकंदात म्हणजे पाहिल्याच्या नंतरच तुम्ही काही सेकंदातच त्याचं उत्तर सांगणार की ते कशा पद्धतीने कन्व्हर्ट होणार. तर कसं करणार ते आपण, तर सर्वात पहिले या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कल. आता कल पासून तुम्ही काय ध्यानात ठेवणार, कल म्हणजेच किलोग्राम, सॉरी किलोग्राम नाही, आता आपण वस्तुमान नाही बघा, काय असणार किलोमीटर, म्हणजेच लेंथचं बघा मीटरचं पण काय असणार किलोमीटर. तर या ठिकाणी मी लिहून घेतो किलो, किंवा असं लक्षात ठेवा कल म्हणजेच किलोसाठी, कल कशासाठी किलोसाठी, हम कशासाठी असणार आहे, हम असणार आहे हेक्टोसाठी, हम कशासाठी असणार आहे हेक्टोसाठी म्हणजेच हेक्टोमीटर. त्याच्यानंतर दोनो, आता दोनोसाठी काय, दोनो म्हणजेच काय डेका, दोनो म्हणजेच डेका. त्याच्यानंतर मंदिर, मंदिर म्हणजेच काय मीटर, आणि त्याच्यानंतर दिलेले देखणे म्हणजेच डेसीमीटर, डेसीमीटर म्हणजेच काय आपण या ठिकाणी म्हणणार काय त्याला डेसी, या ठिकाणी येणार डेसी. त्याच्यानंतर असणार चलेंगे म्हणजेच काय सेंटी, सेंटीमीटर, आणि मा म्हणजेच काय मिली, मा म्हणजेच मिली, मिली झालं. याच्यात ध्यान तुम्ही काय ध्यानात ठेवणार, फक्त एक लाईन लक्षात ठेवणार, कल हम दोनों मंदिर देखने चलेंगे माँ. कल हम दोनों, आता हे जे आहे कोणतरी आहे तो काय करतो माय आई सोबत काय करणार तो मंदिर पाहायला जाणार आहे, म्हणजेच मंदिर देखने जाने वाले कल, तो कल मंदिर देखने जाएंगे माँ, ही ट्रिक. आता मंदिर म्हणजेच काय मीटर, एवढं लक्षात ठेवा फक्त, कारण हीच ट्रिक फक्त मंदिर ज्याच्यात चेंज होणार हीच ट्रिक आपण बाकीच्या दोन ठिकाणी पण वापरणार, फक्त मंदिराच्या जागी दुसरं येणार, कशामुळे कारण इथे मीटर आहे, बाकीचे शब्द जशा तसे तिथं तेच राहणार. मग या ठिकाणी आता काय आहे kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre, millimetre. आता तुम्हाला दिला प्रश्न की किती मीटर म्हणजे एक किलोमीटर, या लाईनवरून तुम्ही सांगणार. आता तुम्हाला विचारलं एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजेच किती मीटर, या ठिकाणी आपण दोन मीटर कसं ओळखणार ते पाहणार. त्याच्यानंतर अजून एखादं एक्झाम्पल घेऊ आपण, डेकामीटर. एक डेकामीटर म्हणजेच किती सेंटीमीटर, किती सेंटीमीटर हे कसं सांगणार? या ठिकाणी आपण सांगणार मीटर मध्ये आणि या ठिकाणी सांगणार सेंटीमीटर मध्ये डेकामीटर. त्याच्यानंतर मिली. आता एक सांगू आपण या ठिकाणी अजून घेऊ एक हेक्टो, एक हेक्टो मीटर, एक हेक्टोमीटर म्हणजेच किती मिलीमीटर, मिलीमीटर, किती मिलीमीटर. आता सांगू मीटर म्हणजे किती मिलीमीटर, एक मिलीमीटर, एक मिलीमीटर. आता जरासा चेंज राहील ज्यात, म्हणजेच किती सेंटीमीटर नाही तर या ठिकाणी आपण काय घेऊ, जरासं मोठं घेऊ, ते म्हणजेच मीटर घेऊ. या ठिकाणी घेऊ मीटर. काय करणार याचा आता, एक दोन तीन, एक दोन, या ठिकाणी एक तीन चार. काय करणार, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर कसं ओळखणार हे तर माहिती आहे, कोणालाही माहिती असेल, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल याचं की किती किलो किती मीटरचा एक किलोमीटर होतो. पण ज्याला माहित नाही ते काय करणार, ते फक्त ही ट्रिक लक्षात ठेवणार, कल हम दोनों मंदिर देखने चलेंगे माँ. मग याचा अर्थ कल कुठे आहे, तर या ठिकाणी आपल्याला बघायचं किलो, तर किलो या ठिकाणी दिलेला आहे. आता किलोच्या नंतर मीटर किती नंबरवर आहे, किती नंबरवर आहे, एक दोन तीन नंबरवर आहे. त्या किलो पासून समोर तीन नंबर आहे, तर तुम्ही काय करणार, एक वर एक दोन तीन, झालं. जादू कशी जादू झाली, एक किलोमीटर म्हणजेच एक हजार मीटर, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता पाहू डेकामीटर, नाही समजलं डेकामीटर काढायचं. एक डेकामीटर कुठे या ठिकाणी दिलेलं आहे डेकामीटर. एक डेकामीटर म्हणजे किती सेंटीमीटर, डेकामीटरच्या समोर सेंटीमीटर किती नंबरले, एक दोन तीन, तीन नंबर दिलेला आहे. मग तुम्ही काय करणार, एक वर एक दोन तीन, झालं. एक हजार सेंटीमीटर म्हणजेच एक डेकामीटर. चेक करून पहा, एक हजार सेंटीमीटर म्हणजेच एक डेकामीटर. त्याच्यानंतर एक हेक्टोमीटर किती मिलीमीटरचा असतो ते तुम्हाला सांगायचं. एका हेक्टोमीटर मध्ये किती मिलीमीटर बसतात हे तुम्हाला सांगायचं. तुम्ही कसं सांगणार, याच ट्रिकनं सांगणार. कसं, एक हेक्टोमीटर आहे कुठं दिलेलं आहे, या ठिकाणी दिलेलं आहे हेक्टोमीटर. हेक्टोमीटरच्या समोर काय बघायचं, मिलीमीटर. तर एक दोन तीन चार पाच, एक वर एक दोन तीन चार पाच, झालं काय झालं? किती मिलीमीटर? एक लाख. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लाख मिलीमीटर म्हणजेच एक हेक्टोमीटर. तुम्ही असं किलोग्राम पण सांगू शकता, हेक्टोग्राम किलोग्राम म्हणजे किलोमीटर पण सांगू शकता, हेक्टोमीटर सांगू शकता, डेकामीटर सांगू शकता, मीटर सांगू शकता. आता राहिलं काय शेवटचं, एक मिलीमीटर. एक मिलीमीटर म्हणजेच किती मीटर? आता मिलीमीटर इकडे दिलेलं आहे, मीटर इकडे दिलेलं आहे. आता काय करणार? आता असं नाही करणार की किती नंबर आहे, चार नंबर आहे मग चार द्यायचं, उलट होईल ते. कसं होईल? आता काय केलं होतं, इकडे होता, इकडून जर तिकडे चाललो तर आपण काय करणार, किलोग्रामचं तिकडे काढायचं, म्हणजे आपण डायरेक्ट डायरेक्ट झिरो तेवढे देणार. पण ज्यावेळेस आता आपल्याला सांगितलं की एक एक मिलीमीटर म्हणजेच किती मीटर, मग आता मिलीमीटर लहान असतो, मीटर मोठा असतो. आता इथं जर मी असं लिहिलं किती फरक आहे, एक दोन तीन चा, तर एक दोन तीन असं जर लिहिलं तर हे चुकीचं होईल. आता एक हजार मीटर म्हणजेच एक किलोमीटर होतो, एक मिलीमीटर थोडाच होतो. मग या ठिकाणी काय करणार आपण, तर या ठिकाणी असं न लिहून घेता याला आपण लिहिणार ते म्हणजेच एक छेदात एक आणि किती आहेत तर एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन, तर हे झाले याचं एक छेद एक हजार. म्हणजेच काय करणार आपण, इनव्हर्स लिहिणार, म्हणजेच छेदात लिहिणार, उलट जर येत असतो त्यावेळेस. हे झाले तुमचे मीटरचं कोणतंही कन्व्हर्जन तुम्ही या ठिकाणी करू शकता कशा पद्धतीने. तुम्हाला जर मीटरचं किलोमीटर मध्ये करायचं तुम्ही काय करणार, मीटर अलीकडे लिहिणार एक दोन तीन म्हणजे छेदात एक हजार, म्हणजे एक छेद एक हजार हे लिहिणार मीटर किलोमीटर मध्ये केल्याच्या नंतर. अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही कन्व्हर्जन या ठिकाणी ते करू शकता, कोणतेही युनिट. त्याच्यानंतर दुसरी ट्रिक, आणि दुसरी ट्रिक सुद्धा काय राहणार, याच पद्धतीने राहणार, फक्त त्या ठिकाणी काय राहणार, मीटर चेंज राहणार. मीटरच्या जागी आपण काय घेणार आता, ग्राम, कारण दुसरी ट्रिक असणार ती म्हणजेच वस्तुमानाची. ही तुम्हाला समजली असं. याच्यानंतर आता आपण फक्त याच्यात चेंज काय करणार, तर तो चेंज करणार या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा चेंज होणार नाही. मीटर मीटरच्या जागी येणार, त्याच्यानंतर या ठिकाणी मीटर इथं दिलेले लांबीचं, लांबीच्या जागी आपण घेणार आता वस्तुमान, दुसरं घेणार वस्तुमान, आणि वस्तुमानलाच आपण काय म्हणतो, तर वस्तुमानलाच आपण म्हणतो मास. मास कशात काउंट करतो आपण, त्याचं जे युनिट असतं मासचं, मासचं युनिट काय असतं, ते असतं ग्राम. मग आता तुम्हाला जर दिलेलं असेल किलोग्राम, हेक्टोग्राम, डेकाग्राम, तर या ठिकाणी आता जे मधात येणार ते काय येणार, ग्राम येणार. आणि ग्रामसाठी आपण काय करणार, दुसरी जी ट्रिक राहणार आहे, कल हम दोनों गाडी देखने चलेंगे मां. त्या पहिल्या जागी काय होतं मंदिर, या ठिकाणी आपण काय करणार, त्या ठिकाणी गाडी, फक्त एक शब्द बदलला आणि आपली ट्रिक बदलली, या ठिकाणी झालं गाडी. म्हणजे तुम्ही ध्यानात ठेवू शकता ग पासून ग्राम, पहिलं होतं म मीटर पासून मंदिर, आणि ग पासून गाडी म्हणजे ग्राम पासून गाडी. त्याच्यानंतर दुसरा सुद्धा आपण याच ट्रिक मध्ये फक्त एकच शब्द बदलला. आता या ठिकाणी गाडीच्या जागी काय येणार आहे, ग्राम येणार आहे.
ग्रॅम. हे झाली आपली दुसरी ट्रिक. कल हम दोनों गाडी देखने चलेंगे माँ. याच्यातून आपण काय सांगणार, एक किलोग्राम, एक हेक्टोग्राम, एक डेकाग्राम, एक ग्राम, एक डेसीग्राम, एक सेंटीग्राम आणि एक मिलीग्राम. याचं जर कन्वर्ट करायचं, याला जर बदलायचं, आता या ठिकाणी मीटर येतं, आता हे सगळे मीटर या ठिकाणी कट होणार आणि मीटरच्या जागी काय येणार, सर्व ठिकाणी ग्राम येणार. इथे येणार काय ग्राम.
आणि या ठिकाणी सुद्धा ग्रॅम, या ठिकाणी ग्रॅम, या ठिकाणी ग्रॅम.
त्याच्यानंतर आता याला जर कन्वर्ट करायचं आपल्याला कशात, आता एक किलोग्राम दिलेला आहे इथं आणि एक किलोग्राम आपल्याला कशात करायचा, एक किलोग्राम म्हणजे किती ग्राम होतं ते पाहायचं. एक किलोग्राम म्हणजे किती ग्राम होणार, तर या ठिकाणी तुम्ही पाहणार की एक, दोन आणि तीन येतं, म्हणजे एक वर एक, दोन, तीन या ठिकाणी लिहिणार ग्रॅम. झालं किलोग्रामचं ग्राम मध्ये, कसेही बदलू शकता. त्याच्यानंतर डेकाग्राम दिले, डेकाग्राम कुठे दिलेले, तर डेकाग्राम दिलेले या ठिकाणी. आणि डेकाग्रामचं तुम्हाला काय करायला सांगितलं, डेकाग्रामचं करायला सांगितलं तुम्हाला सेंटीग्राम. मग डेकाग्रामचं सेंटीग्राम जर करायचं असेल काय करणार तुम्ही, सेंटीग्राम. तर त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, डेकाच्या समोर सेंटी किती नंबरला, तर एक, दोन आणि तिसऱ्या नंबरला, तर एक वर एक, दोन आणि तीन शून्य दिल्याच्या नंतर झालं एक हजार सेंटीग्राम म्हणजेच एक डेकाग्राम. त्याच्यानंतर दिला हेक्टोग्राम. आता हेक्टोग्रामच्या मागे आपण उलट घेऊ, म्हणजेच मागच्या साईडचं घेऊ. तर काय दिलेलं आहे, हेक्टोग्राम कुठे दिलेलं आहे, हेक्टोग्राम दिलेलं आहे या ठिकाणी. आता किती हेक्टोग्राम म्हणजे एक किलोग्राम होतो, तर या ठिकाणी आपल्याला करायचं आहे किलोग्राम मध्ये, आणि किलोग्राम मध्ये करण्यासाठी आपण काय करणार, एक छेदात किती आहे तर दहा, कारण या ठिकाणी हेक्टो आहे आणि एक सोडूनच काय तर या ठिकाणी दिलेला आहे किलोग्राम. मग किलोग्राम जर या ठिकाणी दिला असेल तर तुम्ही काय करणार, एक छेदात दहा हे किलोग्राम म्हणजेच एक हेक्टोग्राम. या ठिकाणी आता मिलीग्राम राहणार आणि मिलीग्राम काय असणार, ते मिलीग्राम दिलेले या ठिकाणी मिलीग्रामचं तुम्हाला करायचं ग्राम मध्ये. मग किती ग्राम असणार, एका मिलीग्राम किती ग्रामचा एक मिलीग्राम होणार, किंवा असं तर नाही होणार ना, मग किती मिलीग्रामचा एक ग्राम होणार, तर ते काढण्यासाठी आपण काय करणार, आता हे उलट यावं म्हणजे काय होणार, एक छेदात येणार, म्हणजे एक छेदात किती मागे आहे तर मिलीग्राम एक दोन तीन नंबरला, तर या ठिकाणी एक दोन आणि तीन हे असणार मिलीग्राम टू ग्राम असं कन्व्हर्जन. त्याच्यानंतर आपली शेवटची ट्रिक, शेवटची ट्रिक काय असणार आहे, शेवटची ट्रिक सुद्धा अशाच पद्धतीनं. शेवटच्या ट्रिक मध्ये आपण काय करणार आहे, आता आपण त्याच्यात घेणार आहे आपला शेवटचा टॉपिक जो राहिला तो म्हणजेच द्रव्यमापन. द्रव्यमापन म्हणजेच काय, लिक्विड. या ठिकाणी आपण घेणार लिक्विड आणि लिक्विडलाच आपण कशात काउंट करतो, म्हणजे त्याचं जे युनिट असतं लिक्विडचं, लिक्विडचं युनिट काय असणार आहे, ते असणार आहे लिटरमध्ये. म्हणजे लिक्विड जर असेल तर ते आपण कशात काउंट करतो, कशात त्याचं जे एकक असतं ते एकक काय असतं, ते असतं लिटर. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो लिटर.
आता जसं की कल हम दोनों या ठिकाणी काय होतं, मंदिर देखने चलेंगे मा. मंदिर म्हणजेच काय आलं होतं, मंदिर म्हणजेच मंदिर पासून आपण ध्यानात ठेवलं होतं मीटर. दुसरा होता कल हम दोनों गाडी देखने जाएंगे मा. तर गाडीच्या जागी आपण काय करणार होतो, गाडी म्हणजेच काय ग्राम. तर तिसरं येणार आपल्या या ठिकाणी कल हम दोनों लडकी देखने चलेंगे मा. तर या ठिकाणी काय असणार त्याच्यासाठी लिटर. या ठिकाणी आपला असणार लडकी आणि खाली असणार लिटर. तर एकाच ट्रिक वरून आपण तीनच्या तीनही कन्व्हर्जन कसे करू शकतो ते या ठिकाणी पाहिलं. आता याच्यात आपण काय करणार, सर्व ठिकाणी काय येणार एक किलो, अगोदर बघितलं होतं मीटर, नंतर बघितलं होतं एक किलोग्राम, आता पाहणार एक किलो लिटर, एक किलो लिटर. किंवा आता आपण नवीन घेऊ, दुसरे घेऊ जरा वेगळे. सर्वात पहिले आता एक घेऊ आणि तो घेऊ आता लिटरचाच. एक लिटर म्हणजेच किती, त्यानंतर दुसरा आपण घेऊ एक हेक्टोलिटर, एक हेक्टोलिटर, एक हेक्टोलिटर म्हणजेच किती, काय घेणार आता हेक्टोच्या नंतर आपण घेणार सेंटी, किती सेंटीलिटर, किती सेंटीलिटर. त्याच्यानंतर तिसरा जो असणार तो असणार एक किलोलिटरचा किलोलिटर, आणि एक किलोलिटर म्हणजेच किती, आता घेऊ आपण लिटर. अशा पद्धतीने आपल्याला ठिकाणी विचारले तर आपण कसं सांगणार, जसं मागच्या पद्धतीत सांगितलं होतं त्याच पद्धतीने इथं सांगणार. इथं काय सांगणार, एक लिटर, लिटर कुठे दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, आणि लिटरच्या समोर मिली लिटर कुठे आहे तर मिली लिटर दिलेलं आहे या ठिकाणी. एक दोन आणि तीन, तर या ठिकाणी एक वर एक दोन तीन म्हणजेच एक हजार मिली लिटर म्हणजेच एक लिटर, एक हजार मिली लिटरचा एक लिटर होतो. त्याच्यानंतर एक हेक्टोलिटर म्हणजेच किती सेंटीलिटर काढायचा असेल तुम्हाला तर एक हेक्टोलिटर या ठिकाणी दिलेला आहे, तर एक दोन तीन आणि चार, तर एक वर एक दोन तीन चार शून्य दिल्याच्या नंतर एक एकक दशक शतक हजार दस हजार, तर दहा हजार सेंटीलिटरचा होतो एक हेक्टोलिटर, दहा हजार सेंटीलिटरचा एक हेक्टोलिटर. आणि शेवटचं ते दिलेलं आहे ते दिलेलं आहे एक किलोलिटर म्हणजेच किती लिटर हे तर माहितीच आहे तुम्हाला, तेच एकच्या नंतर एक दोन आणि तीन, तर एक वर एक दोन आणि तीन, एक हजार लिटरचा एक किलो लिटर. अशा पद्धतीनं तीनच्या तीनही कन्व्हर्जन आपण या ठिकाणी पाहिले. कोणतं युनिट तुम्हाला विचारलं त्याचा कन्व्हर्जन विचारलं कशातही करायला सांगितलं तुम्ही त्या एका ट्रिक वरून सांगू शकता. ती ट्रिक काय असणार आहे, कल हम दोनों मंदिर देखने चलेंगे मा, कल हम दोनों मंदिरवरून आता कोणती काय कुठं वापरायची, मंदिराची कुठं वापरायची, लडकीची कुठं वापरायची आणि त्याच्यानंतर गाडीची कुठं वापरायची, हे कसं लक्षात ठेवणार, तर मंदिर पासून मीटर ते असणार लांबीसाठी, दुसरं लडकीपासून लिटर हे असणार वस्तुमान, हे असणार लिक्विडसाठी, आणि त्याच्यानंतर वस्तुमानासाठी असणार ग्राम आणि ग्रामवरूनच काय गाडी. तर असे तीनही या ट्रिकवरून तुम्ही कोणतेही युनिट कन्व्हर्ट करू शकता.
तर आजच्या हे झाली आपली पूर्णच्या पूर्ण बेसिक कंप्लीट. मॅथमध्ये काही असं तुम्हाला विचारलं तुम्ही त्या ठिकाणी कोणताही प्रश्न तुम्ही या बेसिक म्हणजे हे ज्या काही आपण क्लास पूर्ण केल्या या क्लासच्या मदतीने कोणताही प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडवू शकता. आता हे या ठिकाणी हे तुम्हाला कसं कामी पडणार दुसऱ्या क्लास याच्यात, जसं की तुम्हाला कुठं क्षेत्रफळ विचारलं, एरिया विचारला, तुम्हाला सांगितलं की एक खोली आहे, त्याची जी रुंदी आहे ती दिलेली आहे पाच पाय पाच बाय पाच मीटरची, पाच मीटर अशी दिलेली आहे, पाच मीटर रुंदी दिली, पाच मीटर लांबी दिली, त्याच्यात पंचवीस पंचवीस सेंटीमीटरच्या म्हणजे लांबी पंचवीस सेंटीमीटर सेंटीमीटर आणि रुंदी पंचवीस सेंटीमीटर असणाऱ्या फरशा किती बसतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे की एका सेंटीमीटर म्हणजे एका मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात ते माहिती पाहिजे. मग ते जर माहिती नसेल तर तुम्ही त्याचा तो प्रश्न सोडवू शकत नाही. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला तुम्हाला हे पूर्णच्या पूर्ण युनिट काढता आले पाहिजेत आणि ते आपण कसे काढणार ते पण पाहिलं आणि त्याच्या ट्रिकनं एकदम सोप्या पद्धतीने आपण कसं करणार तेही पाहिलं. आणि अजून याच्यात आपण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय असणार आहे, जसं की तुम्हाला आता दिलेलं एक किलो, आता हे जर मी खालचं काढलं, आता हे जर खालचं साफ केलं म्हणजे हे पुसल्यानंतर या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता तुम्हाला काय दिलेलं आहे किलो, आता हे किलो लिटर आहे, किलो लिटर, त्याच्यानंतर हे हेक्टो लिटर हे दिलेलं आहे, डेका लिटर हे दिलेलं आहे, लिटर हे दिलेलं आहे, डेसी लिटर आणि हे दिलेलं आहे सेंटीलिटर आणि हे दिलेलं आहे मिली लिटर. आता जर का तुम्ही हे किती असतात, हे जर का दहा सेंट दहा मिली म्हणजेच एक से सेंटीलिटर, दहा सेंटीलिटर म्हणजेच एक डेसीलिटर डेसीलिटर आणि दहा डेसीलिटर म्हणजेच एक लिटर, दहा लिटर म्हणजेच एक डेकालिटर, दहा डेकालिटर म्हणजेच एक हेक्टोलिटर आणि दहा हेक्टोलिटर म्हणजेच एक किलोलिटर, असं याचं कन्व्हर्जन असतं. म्हणजेच काय, दहा मिलीचा दहा मिलीचा एक डेसी सॉरी एक सेंटी, दहा मिलीचा एक सेंटी, दहा सेंटीचा एक डेसी, दहा डेसीचा एक लिटर किंवा मग मीटर किंवा मग ग्राम आणि दहा लिटरचा दहा दहा लिटरचा एक डेका, दहा डेकाचा एक हेक्टो, दहा हेक्टोचा एक किलो, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. मग एक जर लाईन तुम्ही लक्षात ठेवली तर पूर्ण युनिट तुमच्या लक्षात राहते. हे झाली आजची आपली क्लास. ही क्लास तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका क्लासमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.